सध्या महाराष्ट्रातच नाही तर संबंध भारत देशात एक वेगळ्या प्रकारचं राजकारण केलं जातंय. काय होतंय, महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्ष पक्षाचे बडे बडे नेते वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघात जात आहेत आणि ते तुम्हाला सांगतायत की तुम्ही हा विचारच करू नका की तुमच्या मतदारसंघात कोण उभा आहे खासदारकीसाठी, फक्त हा विचार करा की आपल्याला मोदीजींना पंतप्रधान करायचंय म्हणून बीजेपीला आणि महायुतीला मतदान करा. तर विपक्षी पक्षही असंच करते. इंडिया आघाडीचे जे काही नेते आहेत किंवा महाविकास आघाडीचे जे काही नेते आहेत ते वेगवेगळ्या मतदारसंघात जात आहेत आणि ते पण हेच बोलताय की तुम्ही हा विचारच करू नका की तुमच्या मतदारसंघात कोण उभा आहे, फक्त आपल्याला देशाचं संविधान वाचवायचं आहे आणि इंडिया आघाडीला सरकारवर आणायचं आहे, त्यासाठी इंडिया आघाडीला मतदान करा. मग आता आपल्या सर्वांना एका पंतप्रधानासाठी मतदान करायचं की आपल्या एका चांगल्या कर्तव्यनिष्ठ खासदारासाठी, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. जेव्हा आपल्या जिल्ह्यावर किंवा आपल्या लोकसभा मतदारसंघावर काही संकट येईल तेव्हा सगळ्यात पहिले आपला खासदारच आपल्यासाठी येईल, पंतप्रधान कधीच येणार नाही, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणूनच आज या विषयावर बोलावंसं वाटतंय. जेव्हा तुमच्या जिल्ह्यात एम I D C आणायचा प्रश्न येईल तेव्हा तुमच्या खासदारालाच तिथं जाऊन भांडावं लागेल. जेव्हा तुमच्या जिल्ह्यात रोजगार आणायचा प्रश्न येईल तेव्हा तुमच्या खासदारालाच तिथं जाऊन भांडावं लागेल. जेव्हा तुमच्या जिल्ह्यावर दुष्काळ पडेल तेव्हा तुमच्या खासदारालाच तिथं जाऊन भांडावं लागेल. म्हणून तुमचं मतदान हे तुमच्या खासदारालाच करा, देशाच्या पंतप्रधानाला कधीच करू नका. हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि आज या विषयावर बोलणार आहे. नमस्कार, मी Vaibhav Sangle आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. जर पहिल्यांदाच या चॅनलवर असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्या मोबाईलवर येईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपण सगळे मिळून एक चांगला महाराष्ट्र आणि एक चांगला भारत देश घडवू शकू. आता या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं की मतदान करताना आपल्या खासदाराला मतदान करा, या देशाच्या पंतप्रधान पदासाठी मतदान कधीच करू नका. त्याचे कारणही मी तुम्हाला सांगणार आहे. पुढचे पाच मिनिट माझ्यासोबत नक्की राहा, मी तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती देणार आहे. पहिली गोष्ट, जसं की तुम्ही सगळ्यांनी पाहिलं, मागच्या पाच वर्षात आपल्या महाराष्ट्रातून अनेक उद्योगधंदे बाहेर राज्यात गेले. तेव्हा आपल्या महाराष्ट्राचे जे अठ्ठेचाळीस खासदार होते ते संसदेत अत्यंत चूप बसलेले होते. मग ते सत्ताधारी पक्षाचे असो का विपक्ष पक्षाचे असो, जास्तीत जास्त खासदार तर सत्ताधारी पक्षाचेच होते. जर तेव्हा त्यांनी संसदेत आवाज उठवला असता की या देशामध्ये आमच्या राज्यातले उद्योग दुसऱ्या राज्यात का जात आहे, तर ते उद्योग कधीच दुसऱ्या राज्यात गेले नसते. त्यामुळे पंतप्रधान चांगला तर होईलच या देशाचा, पण तुमच्या जिल्ह्याचा खासदार आणि आपल्या महाराष्ट्राचे सगळे खासदार चांगलं असणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, पंजाब आणि हरियाणाचे जे काही शेतकरी आहेत त्यांनी जवळजवळ दीड वर्ष या देशामध्ये आंदोलन केलं, तीन काळे काय काळे कानून कायदे जे होते ते बंद करण्यासाठी किंवा मागे घेण्यासाठी. पण दीड वर्ष शेतकरी रस्त्यावर असूनही या भारत देशाच्या संसदेमध्ये खूप कमी असे खासदार होते ज्यांनी या गोष्टीविरुद्ध आवाज उठवला. जर आपण सगळ्या भारत देशानं किंवा महाराष्ट्रानं चांगले खासदार जर तिथं पाठवले असते, चांगले कर्तव्यनिष्ठ निष्ठावंत खासदार जे सर्वसामान्य जनतेसाठी लढतील, तर हे काळे कायदे काळे कायदे वापस घेण्यासाठी दीड वर्ष कधीच लागला नसता. आणि या गोष्टीसाठी जवळजवळ दीडशे दोनशे शेतकऱ्यांना आपल्या प्राणाची आहुती कधीच द्यावी लागली नसती. तिसरी गोष्ट, मणिपूर याच देशाचं एक राज्य आहे, त्या राज्यामध्ये लोकांवर अत्यंत अत्याचार झाले, पण तेव्हाही या देशाचे सगळे खासदार तिथे चुपच राहिले. मग असं का घडते? जसं की तुम्हाला माहीतच आहे की मागच्या काही वर्षात महाराष्ट्रानं राजकारणाची किती खालची पातळी पाहिली, किती खालच्या लेवलचं राजकारण आमच्या महाराष्ट्रातील राज्यकर्त्यांनी केलं. वेगवेगळे पक्ष फुटले किंवा पक्ष फोडले गेले, जे काही असो, आमच्या महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रात आमच्या महाराष्ट्राची मान ही संपूर्ण भारत देशासमोर वारंवार झुकली. कारण सगळ्या देशातले लोक म्हणायला लागले की इथले राज्यकर्ते फक्त सत्तेचे भुकेले आहेत. मग एवढं सगळं होत असतानाही त्या टायमाला आमचे खासदार कुठे होते, आमच्या संपूर्ण महाराष्ट्राचे खासदार कुठे होते? तेव्हा फक्त आमदारांनीच हा विचार केला. जर खासदारांनी वरून दिल्लीतून जर या गोष्टीला अपोज केला असता तर अशा पार्ट्या हे नेते कधीच फोडू शकले नसते. त्यामुळं एक चांगल्या खासदाराची आपल्याला गरज आहे. आज मी महाराष्ट्रामध्ये बघतो, उद्याच दुसऱ्या सत्रातलं मतदान आहे, त्यानंतर येण्या काळा येत्या काळात बाकी पण याच्यातलं मतदान आहे. आज महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये अत्यंत चांगले चांगले अपक्ष उमेदवारही आहेत, अत्यंत चांगले चांगले असे उमेदवारही आहेत जे छोट्या मोठ्या पक्षांकडून आहेत, ज्यांनी खरोखर या महाराष्ट्रासाठी किंवा त्यांच्या जिल्ह्यांसाठी मागच्या दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून खूप काम केले. जर असे लोक जे खरंच कर्तव्यनिष्ठ आहेत, ज्यांच्या अंगात काम करण्याची क्षमता आहे, ज्यांनी काहीही पद नसताना आपल्यासाठी आंदोलन केलेत, जर अशा लोकांना आपण खासदारकी देऊन अशा लोकांचे हात बळकट केले तर ते लोक अजून ताकदीने काम करू शकतील, ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. खरं तर आज अशी महाराष्ट्रामध्ये कित्येक खासदार आहेत जे पंधरा पंधरा वीस वीस वर्षापासून खासदार आहेत, पण त्यांनी त्यांच्या जिल्ह्यासाठी कधी काही केलंच नाही. कारण त्यांना माहिती आहे की निवडणूक आली तर मोदीजींच्या, राहुल गांधीजींच्या नावावर लोक मला मतदान देतील आणि जाती धर्माच्या नावावर राहिले सुले लोकही मलाच मतदान देतील, त्यामुळे मला या जिल्ह्यासाठी काहीही करण्याची गरज नाही. तुम्हाला मी सांगतो की या देशामध्ये जवळजवळ साडेपाचशे खासदार असतात लोकसभेचे. ते जेव्हा संसदेमध्ये तुमचा खासदार तुमच्या जिल्ह्यासाठी भांडेल तेव्हाच तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचा निधी भेटेल आणि तुमच्या जिल्ह्याचा विकास होईल. जर तुमचा खासदार फक्त तिथं जाऊन फक्त जिवंत असला पण जिवंत दिसलंच नाही तर तुमच्या जिल्ह्यासाठी कधीच कुठलाही निधी येणार नाही, कारण तिथंही प्रत्येकाला वाटतं की निधी मलाच भेटावा. त्यामुळे तुमचा एक कर्तव्यनिष्ठ खासदार असणं गरजेचं आहे. आता एक खासदार कसा असावा? एक खासदार हा पार्ट्या बदलणारा नाही तर तुमची संकटं दूर करणारा असावा. एक खासदार हा तुमच्या दुःख सुखदुःखात सामील होणारा असावा. एक खासदार हा असा असावा जेव्हा या देशामध्ये काही चुकीचं होत असेल तर त्या गोष्टीविरुद्ध आवाज उठवणारा तो खासदार असावा. मग तो विरोधी पक्षातला असो की सत्ताधारी पक्षातला असो. पण एक गोष्ट माझी नक्की लक्षात ठेवा, यावेळेस निवडणुकीमध्ये कधीच पंतप्रधान पदासाठी किंवा मोदीजींसाठी किंवा राहुल गांधीजींसाठी मतदान करू नका, तुमच्या चांगल्या खासदारासाठी मतदान करा. कारण जर प्रत्येक जिल्ह्यातून एक चांगला खासदार बनून संसदेत गेला तर देश चांगलाच होईल आणि देश पुढेच जाईल. एक माणूस इमानदार असून कधीच काही होऊ शकत नाही. तर या देशातील प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक लोकसभा मतदारसंघातला खासदार जेव्हा इमानदार असेल तेव्हाच तुमच्या जिल्ह्याचा आणि तुमच्या देशाचा, तुमच्या महाराष्ट्राचा विकास होईल. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा खासदार असा असावा जो देश पातळीवर तुमच्या जिल्ह्याची ओळख निर्माण करून देईल. तुमचा खासदार फक्त शांत बसणारा नसावा. गुंगो का कोई इतिहास नहीं होता. जो माणूस कधी बोलूच शकत नाही त्याला कधीच मतदान करू नका, कारण तुमच्या जिल्ह्याची प्रतिष्ठा त्या माणसाच्या हातात असते, तो तुमच्या जिल्ह्याचं नेतृत्व करत असतो. त्यामुळे मी परत एकदा तेच सांगेल की मतदान हे तुमच्या खासदारालाच करा. मी या व्हिडिओच्या टायटलमध्ये लिहून दिलेलं आहे की तुमचं मतदान हे खासदाराला करा, पंतप्रधान पदाला करू नका. कारण शेवटी तुमच्यासाठी जेव्हा तुमच्या जिल्ह्यावर काही संकट येईल, काही दुष्काळ पडेल, तेव्हा तुमचाच खासदार तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल, तुमचे मुद्दे तिथं संसदेत जाऊन मांडेल आणि तेव्हाच तुमच्या जिल्ह्याचा विकास होईल. अशाच लोकांना मतदान करा जे निष्ठावंत असतील, ज्यांच्यामध्ये काहीतरी करण्याची एक जाण असेल, ज्यांना तुमच्याप्रती एक प्रेम असेल, एक जिव्हाळा असेल आणि जेव्हा पुढच्या पाच वर्षात तुमच्यावर काही संकट येईल तो माणूस तुमच्यासाठी काहीही तयार करायला तयार असेल. त्यामुळे आजच्या या संपूर्ण व्हिडिओतून सांगायचा माझा उद्देश हाच आहे की मतदानाचे दिवस आहेत, लोकसभेचे दिवस आहेत, त्यामुळे जर आपले पुढचे पाच वर्ष आपल्याला सुरक्षित करायचे असतील, आपल्या महाराष्ट्रासाठी असो, आपल्या भारत देशासाठी असो, मी तेच सांगतो की चांगले खासदार गेले तर हा देश नक्कीच पुढे जाईल, एक चांगला पंतप्रधानही या देशाला नक्कीच मिळेल. पण आज आपली जबाबदारी आहे की एक चांगला खासदार निवडायचा आहे. त्यामुळं तुमचं मतदान हे चांगल्या आणि कर्तव्यनिष्ठ खासदारालाच गेलं पाहिजे. तो कुठल्या पार्टीचा असो, कुठल्या पक्षाचा असो, अपक्ष असो, काहीही असो, ज्या लोकांनी दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून काहीच काम केले नाही अशा लोकांना मुळीच मतदान करू नका. कारण आज आपण दोन हजार चोवीस मध्ये जगतोय, विकास सध्या या देशासाठी खूप गरजेची गोष्ट आहे. त्यामुळे ज्या लोकांमध्ये खरोखर कॅलिबर आहे, ज्या लोकांमध्ये काहीतरी करण्याची जिद्द आहे, त्या लोकांचे हात बळकट करा, जेणेकरून आपण सगळे मिळून एक चांगला महाराष्ट्र आणि एक चांगला भारत देश घडवू शकू. सर्वजण मतदान नक्की करा, कारण तुमचं एक मतदान या देशाला एक चांगला खासदार देऊ शकतं आणि या देशाला मिळालेला एक चांगला खासदार संसदेमध्ये या देशाचं संविधान अजून मजबूत करू शकतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. त्यामुळे सगळे मतदान करा आणि या महाराष्ट्रासाठी किंवा या देशासाठी काहीतरी बदल घडवण्यासाठी तुमचा हातभार लावा. आजच्यासाठी फक्त एवढंच होतं. जर पहिल्यांदा या चॅनलवर असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपण सगळे मिळून एक चांगला महाराष्ट्र आणि चांगला भारत देश घडवू शकू. आजच्यासाठी बस एवढंच होतं. पुन्हा मिळूया एक अशाच क्वालिटी, इन्फॉर्मेटिव्ह आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी. तोपर्यंत खूप.